जी पाकिस्तानची भूमिका आहे, जी हिरव्या पाकळ्यांची भूमिका आहे, ती संजय राऊत यांची आहे. यांना शिक्षा केल्याशिवाय सोडणार नाही. संजय राऊत आणि उद्धवजी गल्लोगल्ली हिंदुस्थानच्या जिंकल्यानंतर, पाकिस्तानच्या पराभवानंतर तुमच्या डोळ्यात अश्रू का? त्या विषयामध्ये उपसमितीने मराठा आरक्षणाच्या विषयात जी उपसमिती आहे त्या उपसमितीने निर्णय घेतलेला आहे आणि त्यातही समाजाला न्याय मिळावा अशीच भूमिका उपसमिती मराठा आरक्षणाच्या विषयातली विखे पाटलांच्या नेतृत्वाअंतर्गत आहे, ती निर्णय घेते.
संजय राऊत यांनी कालच्या मॅचवर अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. ते म्हणाले की क्रिकेट बोर्डामध्ये महाराष्ट्र कुठे दिसत नाही.
जी पाकिस्तानची भूमिका आहे, जी हिरव्या पाकळ्यांची भूमिका आहे, ती संजय राऊत यांची आहे. कारण संजय राऊत यांना भारत जिंकला याचं जणू काही दुःखच झालेलं आहे. जिंकलेल्या आपल्या भारताच्या यशावर आणि भारतीय संघाने जगाला जो एक संदेश दिला आणि विशेषतः कडक संदेश पाकिस्तानला दिला, या सगळ्यामुळे घाबरलेल्या लडखडलेल्या मनस्थितीत संजय राऊत भरकटलेले आहेत आणि म्हणून हिंदुस्थानच्या विजयावर या पद्धतीने शंका उपस्थित करण्याचे काम संजय राऊत करतायत. हिंदुस्थान एक आहे, मजबूत आहे, महाराष्ट्रही त्यात आहे. कदाचित त्यांना माहिती नसेल, शिवम दुबे पण महाराष्ट्रातला आणि मुंबईतलाच आहे.
सर, शिवाजी शिवाजी पार्कमध्ये काल जल्लोष झाला.
एकीकडे युतीकडनं सगळी टीका केली जात असताना मिलिंद नार्वेकरांनी टीम इंडियाचं कौतुक केलेलं आहे.
ते नार्वेकरांनी जे केलं हे प्रत्येक हिंदुस्थानी करतोय. संजय राऊत आणि उद्धवजींचा पक्ष का करत नाहीत? अखंड भारत आणि अखंड महाराष्ट्र यांना शिक्षा केल्याशिवाय सोडणार नाही. संजय राऊत आणि उद्धवजी गल्लोगल्ली हिंदुस्थानच्या जिंकल्यानंतर, पाकिस्तानच्या पराभवानंतर तुमच्या डोळ्यात अश्रू का, हा प्रश्न गल्लोगल्ली त्यांना विचारला जाईल.
त्यांची मजल इथपर्यंत गेली आहे की त्यांनी
सर, टीम इंडियाच्या खेळाडूंवर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे, थेट त्यांच्यावरती राजकीय आरोप केलेले आहेत. दुसरीकडे सैनिकांनी पण काल आपल्याला जल्लोष करायचे व्हिडिओ आता पाहायला मिळतात आपल्याला.
संजय राऊत यांची भूमिका परवेज मुशर्रफ यांना आवडेल, इम्रान खान यांना आवडेल, बेनझीर भुत्तोच्या घरातील लोकांना आवडेल. हीच भूमिका संजय राऊत यांची आणि तीच उद्धवजींना आवडते का, हा आमचा प्रश्न आहे.
काल भारतीय संघाने ट्रॉफी स्वीकारली नाही आणि त्यानंतर संजय राऊत ट्विट केलेलं आहे. ते म्हणतात तुम्ही ट्रॉफी स्वीकारली नाहीत, मात्र त्याच पाकिस्तानच्या नेत्यासोबत तुम्ही हस्तांदोलन करता.
ड्रेसिंग रूम मध्ये तुम्ही आतमध्ये वेगळा वागतात आणि मैदानात वेगळा.
तुम्ही नाटक करू नका भारतीय कला.
सगळी ही हिंदुस्थान जिंकल्याची पोटदुखी आहे आणि आता ज्या पद्धतीची पावलं समोर पडतायत, तुम्ही कुठल्या तरी वर्तमानपत्रात वाचलंय, व्हेरीफाय करून घ्या, इराण का इराक कुठल्या तरी देशामध्ये आता राष्ट्राध्यक्ष निवडीच्यासाठी माणूस शोधतायत, तर खोमोनी नंतर कोण? तर संजय राऊत तुम्ही अर्ज करा, तुम्हाला नक्की तिथे स्थान मिळेल.
सर, ज्या पद्धतीनं ही सिरीज सुरू झाली त्याच्या आधी टीम जी आहे एकत्र भेटली होती, तेव्हा यादव जो आहे तो सगळ्यांना भेटला होता. तो व्हिडिओ सुद्धा आता ट्विट केला जातो. तेव्हा एक भूमिका होती आणि आता एक वेगळी भूमिका असे.
भारताने घेतलेली भूमिका जगाला संदेश देणारी आहे. आमच्या खेळाडूंवर भारताचा अभिमान आहे, आमचा अभिमान आहे. त्यांनी दिलेला हा प्रेरणादायी आहे. पाकिस्तानला नाक घासणार आहे. त्यानंतर दिलेला संदेश तिरंगा उंचावणार आहे आणि पहलगाम मधल्या त्या ठिकाणी आतंकवादी हल्ला करणाऱ्या त्यांना आपल्या सैनिकांनी आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करून त्यांची जागा दाखवलेली आहे. यानंतर पोटदुखी करणाऱ्यांना हिरवळ हिरवी आणि पिवळी नाही हिरवी झालेली असं दिसतं.
सर, दसरा
अतिवृष्टीमुळे
राजकीय प्रश्न एक वेगळा सर, राजकीय एक वेगळा प्रश्न आहे.
मेळाव्यावरून कुठेतरी
ज्या पद्धतीनं मुंबई महापालिका जिंकण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष पर्याय शोधतायत. मनसेचं असं म्हणणं आहे की मनसेचाच महापौर होईल, उबाठा म्हणते की उबाठाचाच महापौर होईल. युती होण्याआधीच या दोघांची भांडणं सुरू झाली का काय?
मला यावर भाष्य करायचं नाही, कारण त्यांच्या दोन पक्षांचा अजून निर्णय हा घोषित व्हायचा आहे. त्या दोन पक्षांचा निर्णय होऊ द्या, मग यांच्यावर थेट बोचरे सरळ आणि मुंबईकरांचे प्रश्न आम्ही विचारू. कुठली हलगर्जी सोडणार नाही. आज महापौर कोणाचा बनेल याचं उत्तर मुंबईकरांनी ठरवलंय, ते विधानसभा निवडणुकीत ठरवलंय. लोकसभा निवडणुकीत सुद्धा सर्वात जास्त वॉर्डांमध्ये महायुतीलाच लीड आहे. विधानसभा निवडणुकीत सुद्धा सर्वात जास्त वॉर्डांमध्ये मुंबईत महायुतीलाच लीड आहे. आता येणारे आकडे हे सुद्धा महायुतीच्या बाजूनेच आहे. बाकीच्यांनी स्वप्न जरूर बघावेत. मोदीजींनी GST कमी केलेला आहे, स्वप्नावर GST नाही आणि GST असेल तर तो आता कमी आहे.
सर, राज्यात पूरस्थिती आहे आणि यामुळे उद्धव ठाकरे त्यांचा दसरा मेळावा रद्द करावा आणि तो निधी जो खर्च होतो तो पूरग्रस्तांना द्यावा अशी मागणी केशव उपाध्यांनी केली भाजपने.
अतिवृष्टीमुळे सर, अतिवृष्टीमुळे
संजय राऊतांचं तर असं म्हणणं आहे की आम्हाला फुकटच्या ज्ञानाची गरज नाहीये, तुम्ही आम्हाला ज्ञान देऊ नका.
मागणी नाही, म्हणूनच अज्ञानी माणसाला ज्ञान देण्याची गरज आहे असं सांगितलं तरी तो पोकळ वल्गनाच करेन. आणि त्यामुळे वल्गनावादी संजय राऊत तुम्हाला उत्तर द्यायला लागेल. केशव उपाध्यायांनी जर सांगितलंय की तो निधी तुम्ही पूरग्रस्तांना द्या, त्या ठिकाणी किमान पूरग्रस्तांसाठी काय देणार याचा काउंटर लावा. स्वतःच्या खिशातनं संजय राऊत 1000 रुपये तरी काढणार आहेत का याची स्पष्टता द्या.
पण याच्यानंतरच लगेच पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा होतोय, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा होतोय, त्यांनी देखील अशाच पद्धतीने करावं अशी देखील एक मागणी होताना पाहायला मिळते.
सर याच्यात
ते करतीलही हा प्रश्न त्यांना विचारा, उत्तर सकारात्मक असेल हा माझा विश्वास आहे.
सर मराठवाड्यातल्या या एकंदरीत पूरग्रस्तांच्या मदतीवर आता राऊतांनी थेट मुख्यमंत्र्यांवर पण टीका केली की दिल्लीत जाऊन मुख्यमंत्र्यांनी बंड करण्याची गरज आहे, पंतप्रधान तरी आता PM जो केअर फंड आहे त्याचा निधी देणार.
अहिल्यानगरमध्ये
बघा, संजय राऊत आणि उबाठा सेनेची तडफड आहे.
जळजळाट आहे आणि म्हणून त्यांना आणि त्यांच्या प्रश्नांना शेतकऱ्यांशी काहीही लेणं देणं नाही. शेतकऱ्यांच्या विषयामध्ये कायद्यात बदल करून सुद्धा जी आवश्यकता लागेल ती मदत सुरू झाली आहे, सुरू केली आहे, पंचनामे सुरू झाले आहेत. ज्यांना मदत करायचीच नाही ते इकडे तिकडे पळवाटा काढण्याचं काम करतात. त्यात सगळ्यात पहिले पळवाटकार संजय राऊत आहेत.
सर, अहिल्यानगरमध्ये धार्मिक तणाव निर्माण झालेला आहे, पोलिसांकडून लाठीचार्ज देखील झालेला आहे, स्थिती सध्या गंभीर आहे, काय सांगाल तुम्ही?
मला याची पूर्ण माहिती नाही, माहिती घेऊन मी भाष्य करेन.
सर, मुंबईमध्ये.